नमस्कार, Satvik Recipe and होममध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. जन्माष्टमीनिमित्त आपण सुंठवडा बनवणार आहोत. इथे आपण सुक्कं खोबरं घेतलेलं आहे 2 वाटी. हे खोबरं किसून घ्या किंवा बारीक पातळ कट करून घ्या. हा सुंठवडा खूप पौष्टिक असतो. हे खाल्ल्यामुळे आपले कॅल्शियम वाढते, हाडेदुखी होत नाही. डिलिव्हरी झालेल्या बाईला हा सुंठवडा खायला देतात. तर आज आपण जन्माष्टमीनिमित्त हा बनवणार आहोत. प्रसाद म्हणून पारंपरिक पद्धतीने जन्माष्टमीला हाच सुंठवडा बनवला जातो. तर इथे मंद गॅसवरती आपण सुंठवडा खोबरं भाजून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये टाकूया 2 चमचे तीळ आणि 2 चमचे खसखस घेतलेली आहे. हे खसखस लगेच भाजली जाते. त्यानंतर त्यामध्ये टाकूया 1 चमचा सोप, बडीशोप. ही सुद्धा आपण गॅसवरती ह्यामधलं म्हैसूर निघूपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. त्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकूया, बदाम, काजू आणि अक्रोड. अगदी 2-2 3-3 4-4 घेतले तरी चालेल. आता हे भाजून घेतलेले सर्व जिन्नस आपण थंड करून घेऊया. नंतर खारी मिक्सरला आपण बारीक वाटून घेऊया. तुम्हाला मार्केटमध्ये खारीक पावडर मिळते, ती घेतली तरी चालेल, पण आपण इथे ओरिजिनलच वापरणार आहे, त्यामुळे चव चांगली येते. आता ती भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये टाकूया आपण सुंठ. सुंठवडा म्हटल्यानंतर सुंठ भरपूर वापरा, त्यामुळे ह्या थंडीच्या पावसाळ्यामुळे सर्दी खोकला होत असेल तो होणार नाही. त्यानंतर त्यात टाकूया आपण भाजून घेतलेली खसखस आणि खडीसाखर. इथे मी खडीसाखर वापरलेली आहे, तुम्ही नॉर्मल साखरसुद्धा वापरू शकता. आता हे आपण यामध्ये टाकूया वेलची जायफळ पावडर. आता हे सर्व मिक्सरला बारीक वाटून असं मिक्स करून घेतलेलं आहे. पहा, झाला आपला सुंठवडा तयार. तर ही अत्यंत पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी आहे, तुम्ही ह्या जन्माष्टमीला नक्की बनवा. त्यानंतर आता आपण श्रीकृष्ण जन्माष्टमीची पारंपरिक पद्धतीने पूजा माझ्या घरी माझ्या सासूबाई कशा करायच्या ती इथे पाहणार आहोत. एक मोठी काकडी घ्यायची, ती कट करायची आणि त्यामध्ये श्रीकृष्णाला असं ठेवायचं, म्हणजे श्रीकृष्णाचा जन्म आपण इथे करायचा आहे. त्यानंतर हे आपण यामधले थोड्या वेळानंतर हे बाळकृष्ण काढून घ्यायचं आहे. लंगडा बाळकृष्ण जो आपण मंदिरामध्ये रोज पूजा करतो ते. नंतर याला आपण पंचामृतने स्नान घालायचं आहे. इथे आपण दही घेतलेलं आहे, दही, साखर, तूप, दूध.
तूप आणि त्यानंतर स्वच्छ पाण्याने आपण इथे आंघोळ घालून घेतलेली आहे. त्यानंतर आपण याला कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायचं आहे या मूर्तीला. आणि नवीन वस्त्र तुम्ही आणले असतील ते आज घालायचे आहेत. फेटा आणलेला आहे. त्यानंतर हे सर्व सजवून श्रीकृष्णाचं सुंदर गोजीर असं लहान बाळाचं रूप दिसत असतं. आणि आज एकदम साध्या पद्धतीने जन्माष्टमीला ही पूजा करायची आहे. तुमच्याकडे पूजा कशी करतात ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे दागिने ज्वेलरी तुम्हाला आज मार्केटमध्ये सहज मिळते, ते तुम्ही घेऊन यायची आणि अशा पद्धतीने देवाला छान सजवायचं. खूप मनाला प्रसन्न वाटतं. इथे कडा घातलेला आहे, मुकुट घेतलेला आहे, हार घातलेला आहे आणि एक छोटासा मोराचा पीस. आपला बाळकृष्ण लंगडा आहे म्हणून अशी ही काठी द्यायची आहे टेकायला. खूप छान दिसत आहे, देवाचं रूप एकदम खुलून दिसत आहे. तर पहा, अशा पद्धतीने आपली पूजा झालेली आहे. धन्यवाद.